अनाथ मुलांच्या शाळेचा, गडचांदूर महिलांचा.
कशासाठी आले इथं?
नवीनवाली दारू बंद करायची आम्हाला. आमच्या मौल्यामध्ये दारू पाहिजे नाही.
नवीन देशी दारू दुकानाचा एक प्रस्ताव आलेला आहे नगरपालिकाकडं, यवतमाळचा आशिष जयस्वाल यांचा, जयस्वाल माय वाईन मार्ट नावाने. पहिलेच गडचांदूरमध्ये दारूचे दुकानं इतके आहे की महापूर वाहल्यासारखा पूर वाहत आहे. अशा वेळेला अजून नवीन दुकानाच्या दारूच्या दुकानाची काही गरज नाही आहे इथे. आणि घरपोच प्रत्येक जर वार्डात, प्रत्येक एरियात, प्रत्येक घरांच्या समोर जर असेच दारूचे दुकानं आले तर तो घरातून निघणारा माणूस पहिले देशी दारूच्या या दारूच्या दुकानातच जाते. आणि ह्या देशी दारू दुकानाला आमचा पूर्णपणे गडचांदूर जनतेचा पूर्णपणे विरोध आहे. हा खास करून असा चौकात दारूचं दुकान आहे जिथे केव्हाही ॲक्सिडेंट होऊन मृत्यू पावण्याची सुद्धा शक्यता आहे. अशा वेळेला त्यांनी हा नगर नगरपालिकेने हा पूर्णपणे विचार करायचा आणि ना हरकत प्रमाणपत्र फेटाळावं गडचांदूर जनतेकडून, असं आमचं म्हणणं आहे.
जे मागे तहकूब केलेली सभा होती ते देशी दारूच्या दुकानाच्या परमिशन देण्यासाठी ती आज सभा सर्वसाधारण सभा घेण्यात आलेली आहे आणि त्या सभेमध्ये स्थलांतरित देशी दारूचं दुकान नाला परवानगी देण्यासाठी ती आज सभा घेण्यात आली आहे. आणि ते मागे सुद्धा देशी दारूच्या दुकानासाठी विशेष सभा लावून ते परवानगी दिली आणि त्या देशी दारूच्या दुकानासाठी ते आता ती केस चालू आहे. आणि परत या सत्ताधाऱ्यांनी देशी दारूच्या स्थलांतरित दुकानाला ठराव पास करण्यासाठी आज एवढा खटाटोप केला आहे की गुप्त मतदान घेतलेलं आहे आणि विकास कामाकडे दुर्लक्ष आणि देशी दारूच्या दुकानाला विशेष महत्त्व देऊन त्यांनी आज गुप्त मतदान घेतलेलं आहे. ठराव तो आमचे नामंजूर झालेला आहे आणि आज आम्ही त्या नामंजुराचं स्वागत करतो.
या सभेमध्ये ठराव क्रमांक चौदा जो होता देशी दारूला परवानगी, तर ही स्थलांतरित दारूची दुकान हे गडचांदूरला स्थलांतर करण्याचा ठराव घेतला होता. परंतु हा हा जो ठराव आहे तो नगराध्यक्ष मॅडमनी हा आपण गुप्त मत गुप्त मतदान घेऊन आपण घेऊ या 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 स अनुषंगाने घेतला त्यांनी. परंतु एकही विकास काम न करता या दारूच्या परवानगीसाठी एवढा खटाटोप एवढं सत्ताधाऱ्यांना झालं होतं. परंतु आम्ही अकरा जे अमान्य अमान्याच्या बाजूने आणि मान्याच्या बाजूने हे सहा आणि एक अवैध असे एकूण अठरा मतदान मतदानापैकी अकरा अकरा आम्हाला भेटलेले आहे. आणि इथे हा एक चांगला निर्णय झालेला आहे गडचांदूरकरांसाठी.
मागील दोन वर्षापासून
या नगरपरिषदला नगराध्यक्ष म्हणून माननीय सविताताई टेकाम या लाभल्या आहे. त्यांच्या हातून असे कुठले काम तर योग्य वाटले नाही, परंतु आज दारूच्या ठरावाफादे ठरावाचे नाहरकत देण्याचे काम योग्यरीत्या मागे पार पाडलं व आजसुद्धा पाडण्याच्या पूर्ण तयारीत होते. आज त्यांचा ठराव धुडकावलेला आहे. खरं तर माननीय नगराध्यक्षांनी हा गुप्त मतदानाचा निर्णय घ्यायला पाहिजे नव्हता, कारण ती एक महिला नगराध्यक्ष आहे व या गावामध्ये शहरामध्ये दारूची अनेक दुकानं आहे व मागील सुद्धा एक दुकान यांनी नाहरकत दिला आहे व आत्तासुद्धा एक नाहरकत द्यायला तयारीत होते, पण यावेळी यांना थेट विरोध त्यांनीच करायला पाहिजे होती, परंतु ते ते न करता त्यांनी गुप्त मतदानाचा एक निर्णय घेतला व या गुप्त मतदानामध्ये आमच्या सर्व नगरसेवकापैकी अकरा लोकांनी मतं नोंदवले व आपल्या नगरपरिषदेचा ठराव रद्द केला. त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो.